महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होतो. आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. आजच्या या सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, आमचे सहकारी मंत्री सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, सन्माननीय खासदार अमोल कोल्हेजी, सन्माननीय आमदार अतुल बेनकेजी, माजी खासदार सन्माननीय शिवाजीराव आढळराव पाटीलजी, माजी आमदार शरददादा सोनवणेजी, आशाताई बुचकेजी, ज्योतिताई विनायकराव मेटे, या ठिकाणी उपस्थित श्री विजय घोगरे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र सेवा संघ, श्री चंद्रकांत पुलकुंडवार, श्री सुहास दिवसे, आपले SP आणि सर्वच अधिकारी आणि उपस्थित सर्व शिवप्रेमी भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्ताने या जन्मोत्सव सोहळ्याच्या मी जगभरातील सर्व शिवप्रेमींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आपल्याला सातत्याने लाभत राहो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचं 350वं वर्ष हे चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय हे युगप्रवर्तक होते. आपल्या सर्वांना आज स्वातंत्र्याची अनुभूती होते आहे आणि आपल्याला उत्तम प्रकारे जीवन जगता येत आहे. याचं कारण छत्रपती शिवरायांनी स्वातंत्र्य काय असतं, स्वराज्य काय असतं, स्वधर्म काय असतो हे आपल्याला शिकवलं.
आणि ज्या काळामध्ये अनेक देशातले राजा आणि राजवाडे हे मुघलांचं मंडलिक बनून त्या ठिकाणी काम करायला तयार होते, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या प्रेरणेने छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा मूलमंत्र हा समाजामध्ये त्याचं रोपण केलं आणि अगदी सामान्य अशा मावळ्यांना एकत्रित करून, 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून, त्यांच्यामधलं पौरुष जागृत करून आणि त्यांच्या माध्यमातून मुघलांसारख्या बलाढ्य शत्रूचा या ठिकाणी निपात केला. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांनी आपल्याला एकच गोष्ट शिकवली, ती म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करणं. अन्याय करणारा किती मोठा असला तरी ज्यावेळेस तुमची लढाई देवदेश आणि धर्मासाठी असते त्यावेळी अशा अन्याय करणाऱ्याला तुम्ही निश्चितपणे पराभूत करू शकता, हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला दाखवून दिलं. आणि म्हणूनच आज आपल्याकरता छत्रपती शिवराय हे आपले या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक प्रकारे आपलं दैवतच आहे. आणि 350 वर्ष तर या ठिकाणी महाराजांच्या राज्याभिषेकाला झाले आहे, पण मला हा विश्वास आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचा जय जयकार या भारतभूमीमध्ये होतच राहील आणि निश्चितपणे त्यांची प्रेरणा आपण घेतच राहू. कालच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आपल्या भाषणामध्ये म्हणाले की आमची प्रेरणा ही छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे, कारण छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक केला पण एकही दिवस राजा म्हणून आराम केला नाही, विश्राम केला नाही. राज्याभिषेक झाला, आता काही दिवस राजा म्हणून मिरवतो अशा प्रकारची भावना ठेवली नाही. त्यांनी राज्याभिषेक केला ते अखिल जगाला दाखवण्याकरता की होय, आम्ही स्वराज्याची स्थापना केली आहे आणि स्वराज्याच्या स्थापनेच्या दुसऱ्या दिवसापासनं पुन्हा एकदा रयतेचं राज्य चालवण्याकरता, वाढवण्याकरता छत्रपती सातत्याने त्या ठिकाणी कामच करत राहिले. आणि हीच प्रेरणा खऱ्या अर्थानं आमची देखील या ठिकाणी आहे. आम्ही देखील हेच मानतो माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये की हे रयतेचं राज्य आहे आणि रयतेने आम्हाला ट्रस्टी म्हणून, विश्वस्त म्हणून या राज्यामध्ये काम करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे रयतेच्या भल्याकरता, त्यांच्या चांगल्याकरता जे जे करता येईल ते ते करण्याची आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू आणि त्याकरता सगळी शक्ती आणि सगळी प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय देतील अशा प्रकारची प्रार्थना मी त्यांच्या चरणी करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी अतिशय मनपूर्वक आजच्या दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेकाच्या 350 वर्षाच्या निमित्ताने खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सरकारच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. आपण त्या ठिकाणी शिवसृष्टी देखील प्रत्येक विभागीय जे काही मुख्यालय आहे त्या ठिकाणी तयार करणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, नाट्यांच्या माध्यमातून महाराजांचा विचार आणि खऱ्या अर्थानं महाराजांचे चरित्र हे अगदी आपल्या लहान बालकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. आणि मला विश्वास आहे की तेच तेज पुन्हा एकदा आपल्याला आपल्या नवीन पिढीत देखील पाहायला मिळेल. मी पुन्हा एकदा मराठा सेवा संघाचे मनापासून आभार मानतो आणि निश्चितपणे जे वेगवेगळी निवेदनं मिळालेली आहेत, दादांनी देखील त्याचा उहापोह केलाय, इथल्या चक्रीवादळाचा उहापोह केलाय. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात निश्चितपणे या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे आम्हाला नीट करता येईल हा प्रयत्न आम्ही करू. आणि एक शेवटचं या निमित्तानं सांगतो की आज आपल्या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न आपण करतोय, त्याच्यामध्ये ASI ची खूप अडचण आपल्याला येते. पण आता नुकतंच एक त्या संदर्भात केंद्रीय मंत्र्यांसोबत देखील आपण बैठक घेतली आणि त्यांनीही ASI ची जी काही पद्धत आहे ही पद्धत सोपी करण्याच्या संदर्भात काही SOPs तयार करण्याचे आपल्याला आश्वासन दिलंय. मला विश्वास आहे की पद्धत सोपी झाली तर पैशाची कमतरता नाही आहे, या ठिकाणी पद्धतीमुळेच त्याला वेळ लागतो. लवकरच आपल्या किल्ल्यांचं जे काही संवर्धनाचं काम आहे हे जे वर्षानुवर्ष आपल्याला करावं लागतं ते निश्चित काळामध्ये आपल्याला करता येईल. आणि एक या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की युनायटेड नेशन्समध्ये ज्यावेळी वर्ल्ड हेरिटेज अशा प्रकारचा भारताला आपली त्या ठिकाणी एंट्री द्यायची होती, त्यावेळी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले हे त्या ठिकाणी एंट्री म्हणून दिलेले आहेत आणि भारतातर्फे आता वर्ल्ड हेरिटेज हे छत्रपती शिवरायांचे किल्ले या ठिकाणी ठरलेले आहेत. मला असं वाटतं याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
या शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी मंचावर आणि मंचासमोर उपस्थित सर्व मान्यवरांना आणि जगभरातील सर्व शिवप्रेमींना शिवजन्मोत्सवाच्या हृदयपूर्वक सदिच्छा देतो व आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब, खासदार अमोलजी कोल्हे, माजी खासदार आढळराव पाटील साहेब, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुलजी बेनके, भुसकेताई, माजी आमदार शरद सोनवणे साहेब, त्याचप्रमाणे मराठा सेवा संघाचे जुन्नर तालुक्याचे नूतन अध्यक्ष गणेश मामरे पाटील, मंदार बुट्टे पाटील या कार्यक्रमाचं नियोजन केलेले सर्व तालुक्याची टीम, राज्य पातळीवर सर्व सेवा संघाचे कार्यकर्ते चंद्र शेखरे, तनपुरे साहेब, ठोबे साहेब, त्याचप्रमाणे मराठा सेवा संघाच्या माध्यमातून 97 पासून शिवनेरी किल्ल्यावर प्रथम शिवजयंती सुरू केली ते आमचे राजेंद्र कुंजीर, राजेंद्र बुट्टे पाटील आणि सर्व शिवप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आज या शिवजयंतीला एक आगळं वेगळं स्वरूप आहे. महाराष्ट्र शासनाने सन 2000 रोजी 19 फेब्रुवारी ही शिवजयंती शासकीय म्हणून साजरी केली आणि दादा या शिवजयंतीला आज 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा या सर्वांना शुभेच्छा देतो. ही या शिवनेरी गडावर येऊन शिवनेरीची माती मस्तकाला लावली आणि याचा पाय जरी ठेवला तरी आपल्या एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी या 12 मावळ्यातील सर्व 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींना एकत्र घेऊन रयतेचं काय राज्य असतं हे निर्माण केलेलं राज्य, हे सर्व जाती धर्माचं राज्य होतं आणि सर्वसामान्याचं आणि रयतेचं राज्य होतं, हे इथे आवर्जून उल्लेख करावा वाटतो. या छत्रपती शिवाजी राजांनी जे गडकिल्ले जिंकले, बांधले, अशाच 370हून अधिक किल्ल्यांचं संवर्धन व्हावं अशी एक अपेक्षा मी व्यक्त करतो. पर्यटन विभाग आणि वन विभागांनी एकत्रपणे काम केलं ते सहज शक्य आहे. अजितदादांना झाडांचं खूप प्रेम आहे. आज इथं जवळपास इतर माध्यमातून इथं खूप मोठी झाडं लावलेली आहेत. 7-8 हेक्टरवर जैननी एक उपक्रम लावले, ते सर्व इथलं शिवनेरीचं पाण्याचा उपयोग करून इथं झाडी चांगली होऊ शकते. त्याचप्रमाणे आणखी एक मागणी करतो की अजितदादा आपण जिजाऊ सृष्टीवर येऊन गेला होता, त्याचप्रमाणे 2015 रोजी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपण काय शिवजन्मोत्सव सोहळा पाहिलेला आहे. समृद्धी महामार्गावर जिजाऊचं जन्मस्थान आलेलं आहे. जिजाऊ होत्या म्हणून शिवाजी निर्माण झाले. या जिजाऊंच्या जन्मस्थानाचा जर विकास झाला तर निश्चितपणे एक वेगळे एक पर्यटन स्थळ निर्माण होईल आणि अजंठा वेरूळ असेल, शिंदगड असेल, लोणार सरोवर असे एक पर्यटनाची साखळी निर्माण होईल. आणि आम्हाला सांगा आनंद होतो की आदरणीय गिरीशजी महाजन साहेबांच्या प्रयत्नातून यावर्षी आम्हाला 5 कोटी इतका निधी आम्हाला जिजाऊ सृष्टीला मिळालेला आहे. अशाच पद्धतीने आता अदानी जर लक्ष घातलं तर जिजाऊ सृष्टीचा निश्चितपणे विकास होऊ शकतो. एक मागणी आपल्या निमित्ताने करतो. बोलण्यासारखं खूप आहे, आम्ही त्या निवेदनाच्या माध्यमातून इथं केलेलं आहे. आपल्याला पुन्हा एकदा शिवजयंतीचा आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवजन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, उप आमदार साहेब आणि व्यासपीठावरील इतर मान्यवर, जुन्नर वन विभागामध्ये मागच्या एक वर्षामध्ये शिवाई देवराई आणि वनोद्यान विकसित करण्यात आलेलं आहे शिवनेरी किल्ल्यावरती. जुन्नर वन विभागाचं एकूण कार्यक्षेत्र 58,585 हेक्टर आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या उत्तर पुणे जिल्ह्यातील 4 तालुक्यांचा समावेश या विभागात होतो. शिवजन्मस्थळ किल्ले शिवनेरी हे जुन्नर वन विभागांतर्गत वनक्षेत्र कक्ष क्रमांक 87, 88, 91 मध्ये वसलेलं आहे आणि या परिसराचं एकूण वनक्षेत्र 142 हेक्टर आहे. या ठिकाणी प्रादेशिक पर्यटन विकास कार्यक्रम 2020-21 अंतर्गत फेब्रुवारी 2021 मध्ये किल्ल्यावरील देवराई आणि वनउद्यानांचा विकास करण्यासाठी 5 कोटी रुपयाच्या रकमेला प्रशासकीय मान्यता मिळाली आणि तितका निधी प्राप्त झाला. आदरणीय पालकमंत्री, तत्कालीन पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा सर यांच्या मार्गदर्शनाखाली देवराईची निर्मिती करण्याचे त्यांनी आदेश दिले होते. त्याप्रमाणे या वन विभागामध्ये देवराई निर्मिती करण्यात आली. त्यासाठी भारतीय पुरातत्व खात्याच्या ज्या काही आवश्यक परवानग्या आहेत त्या सुद्धा घेण्यात आल्या आणि रीतसर ई निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. साधारण 25 एकर क्षेत्रावर 4 वनोद्यानं आणि शिवाई देवराई विकसित करण्यात आली. जुन्नर वन विभागामध्ये यापूर्वीच्या 99 नैसर्गिक देवराई आहेत आणि ही जी देवराई आहे ही मानवनिर्मित पहिली देवराई आहे आणि या विभागातली ही 100वी देवराई आहे. देवराई संवर्धनासाठी सह्याद्री गिरी प्रबंधन संस्था जुन्नर आणि जैन इरिगेशन यांनी पण मदत केली, त्यांनी CSR प्राप्त करून दिला आणि त्यानंतर इथं हे वनोद्यान विकसित झालेलं आहे. साधारण पर्यटकांसाठी सुद्धा पाण्याची सुविधा या ठिकाणी करण्यात आली आहे आणि बालेकिल्ल्यावरती 12,000 लिटर क्षमतेचा जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. जुन्या छोट्या जलाशयाचं सुशोभीकरण सुद्धा करण्यात आले आणि विशेष म्हणजे राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवराय यांचं नाविन्यपूर्ण असं राज्यातील पहिलंच ॲनामॉर्फिक स्कल्पचर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे, जे अतिशय नाविन्यपूर्ण आहे. एकत्रित राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवराय यांचं ॲनामॉर्फिक स्कल्पचर आहे. तर या ठिकाणी आपण सर्व मान्यवर उपस्थित राहिलात आणि लोकार्पण केलं, त्याबद्दल सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.